लोकसभा रणसंग्राम सुरू आहे आणि aditya thackeray, uddhav thackeray हे संपूर्ण महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या सभा करतायत. आता आपण जर बघितलं तर रायगड रत्नागिरी मतदारसंघ असेल किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, सर कसा प्रतिसाद आहे एकूण?
प्रतिसाद आपण पाहता सगळेच महाविकास आघाडीसोबत आहेत आणि देशाचं संविधानाचं रक्षण करण्यासाठी सगळे आम्ही एकत्र आलो आहोत.
सर आता बघितलं तर रत्नागिरीमध्ये अमित शहांची सभा झाली, आता राज ठाकरेंची सभा होते, प्रभाव पडेल काही जनतेच्या मनावर?
मला वाटतं ह्या सगळ्या लोकांनी कोविडच्या काळात महाराष्ट्रासाठी काही केलं असतं तर बरं वाटलं असतं. केंद्रातून आता मंत्री येत आहेत, मोठे मोठे मंत्री येऊन इथे राहत आहेत, प्रचारसभा घेतात. दोन अडीच वर्षात कुठेही नव्हते तेव्हा. महाराष्ट्राची लूट जी सुरू आहे, आज मी मनसे कार्यकर्त्यांना पण हेच विचारतो, त्यांना हे पटतंय का की सगळं गुजरातला जे चाललंय, अं, त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, पटतंय का मनसे कार्यकर्त्यांना?
सर नरेंद्र मोदींनी आम्ही आज ज्या पद्धतीनं अमित शहा आणि भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे, देशात चारशे पार आणि राज्यामध्ये चाळीसपेक्षा अधिक उमेदवार निवडून येतील म्हटलं जात आहे. मतदारसंघात राज्यात फिरता कसं वाटतंय वातावरण? मोदी लाट आहे?
देशात आप-, देशात आपण पाहत असाल दोनशे पण येणार नाही, कारण गेल्या दहा वर्षात कामच दाखवण्यासारखी नाही आहेत. दोन्ही वेळा विश्वास ठेवला जनतेने आणि मतदान केलेलं आहे, पण कुठेही आपण पाहताय ती कामं पूर्ण झालेली नाही आहेत.
यापूर्वी देशामध्ये मोदी लाट होती म्हणतात आणि विनायक राऊत साहेब किंवा इतर जे काही उमेदवार आहेत, अनंत गीते असतील, ते निवडून येत होते, पण आता मोदी लाट आहे.
ते शिवसे-, ते शिवसेनेमुळे निवडून येत होते, इकडच्या जनतेमुळे निवडून येत होते.
सर महागाई आणि बेरोजगारी वाढलेली आहे, त्याचा काही फायदा होईल?
भाजप बोलते का त्याच्यावर? दोन हजार चौदाला बोलत होती.
सर एक शेवटचा प्रश्न आहे, सर एक शेवटचा प्रश्न, संविधान लोकशाही धोक्यात आहे, इंडिया आघाडीचा बेबनाव आहे असं भाजपच्या नेत्यांकडून म्हटलं जातं.
चला दादा, मला वाटतं आपण, आपण भाजपच्याच उमेदवारांचे जे काही स्टेटमेंट्स आहेत पहा, इथे पंकजाताई पण बोलल्यात, कारण त्यांना स-, संविधान बदलायचं म्हणून चारशे पाहिजे, त्यांना हे मिळू देणार नाही जनता.
एक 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 एक.